सर्वांना नमस्कार. नवरात्रासाठी खास दुसऱ्या दिवसासाठी लाल कलरमध्ये आम्ही साड्या आणल्या आहेत, जे तुम्हाला खूप आवडतील, नक्की बघा. ही जिम्मीचूमध्ये साडी आहे, सिरोस्की डायमंड आहे, खूप छान साडी आहे, पायपिंग लेस आहे. दुसऱ्या दिवसासाठी लाल कलर आहे नवरात्रासाठी, त्याच्यासाठी या खास तुमच्यासाठी कलेक्शन आणलं आहे लाल साड्यांच्या. ही साडी फक्त साडे नऊशे रुपयाला आहे, नऊशे पन्नास. दुसऱ्यामध्ये ही आणली आहे, प्लेन साडी आहे, किंमत फक्त सहाशे रुपये. सिल्क कपडा आहे, बॉर्डर पट्टा आहे, मस्त, खूप छान साडी आहे, सिल्क कपडा आहे. नक्की आवडेल तुम्हाला ही साडी, खूप छान आहे. ही तीन नंबर आहे, आठशे पन्नास किंमत आहे हिची. एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पूर्ण जॉर्जेट कपडा आहे, खूप छान साडी आहे, नक्की आवडेल तुम्हाला. खूप छान कपडा आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. ही चौथी आहे साडी, सिरोस्की डायमंडमध्ये पट्टा आहे, फुल बॉर्डर पट्टा आहे, मध्ये डिझाईन आहे सिरोस्की डायमंड. खूप छान साड्या आहेत. किंमत हिची आहे नऊशे पन्नास रुपये. तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. ही एक साडी आहे बांधणीमध्ये, फॉईल प्रिंटची साडी आहे, सहाशे पन्नास रुपये किंमत आहे, पायपिंग लेस आहे, फॉईल प्रिंटमध्ये खूप छान साडी आहे बांधणीमध्ये, सहाशे पन्नास रुपयामध्ये फक्त. खूप छान साड्या आहेत, नवरात्रासाठी तुम्हाला नक्की आवडतील. ही पूर फुल डायमंडमध्ये आहे, किंमत आठशे पन्नास रुपये हिची. पूर्ण डायमंडची भरलेली साडी आहे, किंमत आठशे पन्नास रुपये आहे. सिल्क कपडा येईल. खूप छान साड्या आहेत. तुम्हाला कोणती सा साडी आवडली नक्की कमेंट करा आणि नक्की एकदा शॉपला भेट द्या. धन्यवाद.